కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు.
तर भावांनो, कसा आहात तुम्ही? आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. पहिला एपिसोड तुम्ही बघितला असेल तर मित्रांनो, नसेल बघितलं तरी पण मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये आणि चॅनलमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो आपण सिरीज चालू केला मित्रांनो तिरुपती बालाजीचा. आता आपण दुसरा सिरीज बघू राहिले मित्रांनो. हा व्हिडिओ पहिला सिरीज बघा मित्रांनो. हा व्हिडिओ पूर्ण झाल्यावर मित्रांनो तर आपण मस्त रूम बिम घेतलेलं आहे मित्रांनो. इथं बघू शकता डी मित्रांनो असं रूम आहे. आता इकडे बघा आत्या झोपली, दिदी झोपली, मम्मी झोपली इथं म्हणजे बसलेले आहेत. आता काय असं फॅन चालू आहे दोन मित्रांनो, हे आहेत खाट. आता बाथरूम आहे इथं मित्रांनो. आता इथं चार्जिंग पॉईंट मित्रांनो. मित्रांनो बालाजी सगळंच सोय मित्रांनो, सगळंच एक नंबर आहे मित्रांनो.
सकाळी सकाळी निघलो आपण एका गार्डनमध्ये, ज्या गार्डनमध्ये होतं अयोध्यापती प्रभू श्रीराम. मग काय, मग त्याच्या पुढं मित्रांनो मार्केट, मार्केट पुढं मित्रांनो मंदिर, मंदिरासमोर मित्रांनो फोटो बिटो काढले, मस्त भली मोठी मूर्तीला पाहिलं, तिथं मस्त एन्जॉय केला. मग काय मित्रांनो निघलो आपण.
तर मित्रांनो आता आपण टक्कल करायला जाणार आहे, मुंडन करायला करायला जाणार आहे. आता जाऊया मग तिकडं, चला मग. आपण मित्रांनो म्हणजे टक्कल बिक्कल करतात मित्रांनो. बालाजीला मित्रांनो केस द्यायचे त्याच्यात. पप्पा आणि बाबा गेलेत मित्रांनो आधीच, व्हिडिओच्या नादात थोडं मागं राहिलो. तर भावांनो आता आपण मस्त तिकीट बिकीट काढलेले आहेत. आता आपण मस्तपैकी आता केस ओल्ले करायचे, केस ओल्ले करूया आपण. तर भावांनो आता आपण केस ओल्ले केलेले आहेत. आता आपण मस्तपैकी केस काढूया, मग तेव्हा भेटूया. तर चला. तर भावांनो आता मस्त आपण मस्त केस काढलेले आहेत. तर कसं वाटतंय मित्रांनो, केसच्या आधी कसं होतो, केसाच्या नंतर कसं आहे? आता मित्रांनो फक्त तुम्ही हसू नका मित्रांनो. आणि बाबू बघा कसं झालंय.
होय बाबू, काय झालं तू? कसं वाटतंय बाबू? अरे तोंड तरी नीट पुसायचं.
चल घरी गेला आंघोळच करायची.
घरी जाणार आहे होय आंघोळ करायला?
नाही इथं रुमावर.
हा येडा आहे राव बाबू, काय बोलतो, आंघोळ करायला घरी जाणार आहे. इथं रूम कमून घेतली मग. आता काय आता थोडंफार मित्रांनो चार्जिंग नाही, चार्जिंगला लावूया, मग भेटूया. आंघोळ बिंघोळ करायची. चला मग. तर भावांनो आता आपण दर्शनला जाणार आहे, तर मोबाईल इथंच ठेवून जाणार आहे. तर मित्रांनो आपण आवरलं बिवरलं मस्त, चारला उठलो मित्रांनो, आता पाच वाजत आलेत. तर मित्रांनो आता तर मला ते नाही वाटत ब्लॉग व्हिडिओ बन सकता होगा,
कहना क्या चाहते हो?
समझ रहे हो ना.
समझ रहे हो?
जर का मित्रांनो दर्शनावरून लवकर आलो तर मग डायरेक्ट दर्शनावरून भेटूया. तोपर्यंत एन्जॉय दिस, काय एन्जॉय करतो, तिकडून आल्यावर डायरेक्ट भेटू. तर भावांनो आपण आता दर्शन घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आता किती वाजत असेल मित्रांनो, गेस करा मित्रांनो, गेस. मित्रांनो आता वाजत आहे अडीच मित्रांनो, अडीच. तर मित्रांनो आता काय सांगू तुम्हाला, आता एवढं तास लागले मित्रांनो. आता किती मित्रांनो, सात आठ घंटे तर लागले मित्रांनो दर्शन घ्यायला. आता जादा लागला असतं पण <clears throat> थोडंफार लवकरच झालं आपलं तरी लय म्हणावं. तर चांगलं झालं, थोडंफार चांगलं दर्शन झालं. आणि हिला हाल झाले मित्रांनो. काय आता मित्रांनो, आता फक्त आता आता झोपणार आहे मित्रांनो. पहिले तर झोप घ्यावं लागेल मित्रांनो. आता डायरेक्ट झोपणार आहे, मग डायरेक्ट मित्रांनो भेटू डायरेक्ट उद्या सकाळी. तर चाल, सुप्रभात मित्रांनो. आता आपली झोप झाली मस्तपैकी मित्रांनो. मित्रांनो आता मित्रांनो किती तीनला झोपलो होतो मित्रांनो, तीनला, आणि आता आठला उठलो, म्हणजे सव्वा आठला, सव्वा आठला उठलो. आता काय आंघोळ बिंघोळ करू मित्रांनो आणि बाहेर जाऊया हिंडायला मस्त. सकाळ सकाळी जायचं लय भारी वाटतं मित्रांनो. त्यामुळे आता आपण हिंडायला जाऊया, मग डायरेक्ट आपण आंघोळ करूया थोडस. चला मग काय आता आंघोळ मित्रांनो, इथं बाथरूम आहे असं बघू शकता. हे मित्रांनो काम करत नाही वाटतं, काय माहित, गरम पाणीच येत नाही इथून, बघू शकता. थंडच आहे मित्रांनो, थंडच आहे सगळं. अगं असं काय इथं बाथरूम. तर मित्रांनो आता आपण काय करू, आंघोळ करू, मग आपण बाहेर हिंडायला पण जायचं मस्तपैकी. आज फुल खतरनाक म्हणजे मजा येणार आहे मित्रांनो, फुल खतरनाक, शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मित्रांनो डायरेक्ट आंघोळ करूया. भावांनो आता आपण निघलो एक गार्डन कडे मित्रांनो. इथं थो छोटस गार्डन आहे, आता तिकडे चाललोय आपण. आता मित्रांनो सगळेजण निघलेले आहेत, आता जाऊया आपण पण. शॉर्टकट शॉर्टकटने निघलोय मस्तपैकी. तर भावांनो इथं बघू शकता मित्रांनो, हे गार्डन म्हणत होतो मित्रांनो. इथं बघू शकता किती भारी मित्रांनो. उन्हाळा चालू असून पण ग्रीनरी काही गेली नाही, रथ आहे मित्रांनो, इथं बघू शकता.
गार्डन मध्ये आलेलो आहे भावांनो, इथं बघू शकता फ्री मित्रांनो, एंट्री फ्री वाटतं. Welcome मित्रांनो. मित्रांनो झाडाचे बघा कसे मित्रांनो डिझाईन आहेत.
मगर
मगर नाही ते सरडा आहे, सरडा
मगरचं पिल्लू इथे. तुम्ही नक्की सांगा.
इथे बघू शकता मित्रांनो रथ आहे मित्रांनो, श्रीराम आहे आणि ते कोणते देवता आहेत काय माहित.
पप्पाला ते पप्पा पोस्ट देऊ राहिले.
तर भावांनो इथं सिनेमॅटिक शॉट घेऊया, मग भेटूया.
आता आपण रूम खाली करून आपण चाललो आता बस स्टँडकडे, कारण की बस पकडून मित्रांनो आपण चाललो मित्रांनो डायरेक्ट खालच्या बाजूला. आपण चेकआउट करून निघलो डायरेक्ट बस स्टँडकडे. बस स्टँड मित्रांनो चढून बिडून आपण पोहोचलो डायरेक्ट खालच्या बाजूला.
तर भावांनो आता आपण इथं थांबलेलो आहे, तर बघू शकता मोठी मूर्ती मित्रांनो. आता बघू शकता किती मित्रांनो असं खतरनाक आहे आपण, झाडं बिडं लावलेत मित्रांनो त्याच्यात. आता मस्त मित्रांनो इथं फोटो बिटो काढू मग, तर चला मग. तर भावांनो आता आपण चाललोय पुढं. तर भावांनो आता आपण फोटो बिटो काढलेले आहेत मागं. आता मस्त पॉईंट मित्रांनो, आता आपण चाललोय डायरेक्ट. आता मित्रांनो मंदिर आहे पुढं, ते पूर्ण कमान आहे मित्रांनो, बालाजीचं कमान आहे, तिथं जाणार आहे आपण. तिथं थोडं थांबणार आहे, बॅगी बॅगी ठेवणार आहे. तर आपण इथं बॅग ठेवलेले आहेत, आजी बसलेले आहेत. आता आपण पुढं जाणार आहे मित्रांनो, कारण की पुढं गेलो मित्रांनो बॅगी बिगी घेऊन एवढे तर परत मित्रांनो मागं यावं लागेल, कारण कारण की बस स्टँड इकडेच आहे मित्रांनो. आता आजी बसणार आहे. हो ना अम्मा, येतो परत. बर बर जाणार आहे आता आपण खाली मित्रांनो मंदिराच्या पाशी.
आपण मार्केटमधून घुसून आपण पोहोचलो मित्रांनो बालाजीच्या कमानापाशी, मेन दरवाजापाशी.
तर भावना आपण आता इथे आलेलो आहे, बघू शकता किती गर्दी मित्रांनो, सगळीकडे गर्दीच गर्दी मित्रांनो. कमान बघू शकता काय मोठं आहे मित्रांनो. ते बघा मेन मित्रांनो, मेन कमान ते बघू शकता तिथं. आता ते जाऊन मस्त फोटो बिटो काढायला जाणार मित्रांनो. आता आता खाली मित्रांनो एवढी गर्दी मित्रांनो, एवढी गर्दी बाप.
आता खाली जाणार आहे आपण. तर भावांनो आपण आता इथं बघू शकतो, इथं आलेलो आहे मित्रांनो. आता इथं फोटो बिटो काढू. बाबून मीच आलोय, कारण की पप्पा ते काय तिथंच आहे, ते येऊन गेले मित्रांनो, त्यामुळे आपण आम्ही काय आलो नव्हतो फोटो बिटो काढू इथं. तर चला मग काय आता लय पाय पोहू राहिलेत. तर भावांनो आता फोटो बिटो काढून झालेत आपले, आता जाऊया आपण वर. आता परत आपण जिथं होतो तिथं आलेलो आहे मित्रांनो. बघू शकता आजी जिथं होती तिथं आलेलो आहे आपण. आता काय आपण आता जाण डायरेक्ट जाणार आहे आता तिरुपतीला मित्रांनो. बाबू रडू राहिले, बाबू का रडतोय?
बाबूचं म्हणणं आहे की मला घड्याळ घ्या, घड्याळ घ्या, घड्याळ घ्या. मग काय, मम्मीने पण त्याला खूप हाणलं, खूप ओरडलं.
बाबू घड्यासाठी रडू राहिलाय मित्रांनो. घड्याळ घ्यायचे त्याला, घड्याळ. बाबू. तर भावांनो आता आपण बस स्टँड पाशी आलेलो आहे, बघू शकता असं इथं असं आहे. आता हे बस स्टँड आहे मित्रांनो, इथं लाईन लागते मस्त बसांची. आता आपण इथंच आहे मित्रांनो. भावांनो आता आपण मस्तपैकी आता इथं बसलेलो आहे. तर मित्रांनो कोल्हापूरला मित्रांनो साडे नऊची गाडी, तर आता आपण इथंच थांबणार आहे तोपर्यंत संध्याकाळपर्यंत इथंच जाण थांबणार आहे, निघणार आहे मग तिरुमालाच्या खाली म्हणजे तिरुपतीमध्ये.
Two hours later.
गोड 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 भात नाही ते मेशी काशी मग आपण खरं आम्हा जीवले का आम्हा.
मस्त चहा पिऊन पिऊन झालेलं आहे, आता चाललोय आता आपण. आजी चहा कसा वाटला तुम्हाला? एक नंबर. आजी म्हणते एक नंबर चहा होता. मित्रांनो इकडे उलटच आहे सगळं. पहिले चहा बी बनवून मित्रांनो साखर टाकते, मग हलवून द्यायचे, भारी लागतं थोडाफार, फार साखर नसते त्याच्यात असं वाटतं. पण काय आता बस बीस लागलेली तिथं. आता आपण डायरेक्ट जाणार आहे खाली तिरुपतीला. आपण बसलो आता एसटीत, आता जाणार तिरुपतीला.
आपण तिरुपतीमध्ये पोहोचलेलो आहे. बस स्टँड समोर बघू शकता भावांनो. मग काय, आपण निघलो डायरेक्ट रेल्वे स्टेशनकडे.